माननीय पंतप्रधान मोदीजींनी 30 लाख घरं प्रधानमंत्री आवास योजनेत राज्यात मंजूर केले आहे. या 30 लाख घरांना माननीय देवेंद्रजींनी 5 ब्रास मोफत वाळू द्या असा निर्णय घेतला. माननीय मुख्यमंत्री महोदयाच्या आदेशावरनं आता जे जे आमचे आमचे साठे आहे, त्या सर्व वाळू साठ्यावरनं आणि सर्व वाळू साठ्यात 10% वाळू राखीव ठेवण्याचा निर्णय, म्हणजे ज्या ज्या ग्रामपंचायतमध्ये वाळू आहे त्या ग्रामपंचायतमधनं 90% लिलाव पद्धतीने कलेक्टर लिलाव करेल, पण 10% वाळू मात्र स्थानिक वापराकरता आणि खास करून प्रधानमंत्री आवास योजनेकरता आपण त्या ठिकाणी राखीव ठेवणार आहोत. त्यामुळे राज्यातल्या 30 लक्ष घरांना मोफत बिना रॉयल्टी प्रधानमंत्री आवास योजनेच्या घरांना वाळू मिळणार आहे.